नमस्कार मित्रांनो, मी अजय भोईर आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेले कोकणामध्ये आणि कोकणामधले तुम्हाला सर्व मी प्राचीन मंदिर दाखवणार आहे. तर या सकाळ सकाळी उठलो आणि प्रथमेश मला गाडीवरती घेऊन आला मस्तपैकी आपल्या कुडाळ गावामध्ये. तर कुडाळ गावामधलं हे प्राचीन मंदिर आहे केळबाईचं मंदिर. तर या तुम्हाला मी याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. मित्रांनो, कुडाळमधील श्रीदेवी केळबाई मंदिर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरातील एक प्रसिद्ध आणि धार्मिक स्थळ आहे. तर याची तुम्हाला मी बनावट आणि सजावट आतमधून दाखवतो. मंदिरामध्ये आल्यानंतर लाकडावरती हे कोरीव काम केलेले किती भारी आहे तुम्ही पाहू शकता. आणि आमचा प्रथमेश भाऊ आतमध्ये गेलेले आहे आणि दर्शन घ्यायला लागले. मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला एक भव्य अशी घंटी मिळेल आणि ते श्री प्रभू लक्ष्मीनारायणची प्रतिमा आहे. हे मंदिर केळबाई यांना समर्पित आहे आणि ही इथली स्थानिक देवी अशी मानली जाते. कुडाळ शहरामध्ये अनेक धार्मिक स्थळे आहे आणि केळबाई मंदिर त्यापैकी एक मानले जातात, जे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. तर इथल्या स्थानिकांनी सांगल्याप्रमाणे नवरात्रीच्या काळामध्ये इथे मोठा उत्सव होतो आणि अनेक भाविक येथे दर्शनासाठी येतात. आमचं तर दर्शन घेऊन झालेले आहे आणि तेवढ्यामध्ये बघतो तर काय प्रथमेश भाऊ आपला इथे किक मारायला लागला गाडीला, कारण की त्याला गाडी स्टार्टच नाही होत. तर भाई मला लागला हसायला. भाऊने त्याच्या 1.5 किलोच्या हाताची ताकद दाखवली आणि गाडी लावली स्टँडला. ओह. तर मित्रांनो, हे मंदिर कोकण विभागामधले धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचे एक भाग आहे आणि इथल्या स्थानिकांनी सांगल्याप्रमाणे केळबाई देवी ही मयेकर समाजाची कुलदैवत आहे आणि गोव्यामध्ये मये येथील महामाया केळबाई देवीस्थान हे प्रसिद्ध आहे, हे पण आम्हाला इथे सांगण्यात आले. तुम्ही कुडाळमध्ये असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि आता आम्ही चाललोय लक्ष्मीनारायण मंदिर वालावल इथे. तर या मित्रांनो, रस्त्याला जाताना आम्हाला खूप सारे मंदिर मिळाले आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्हाला खूपच मजा आली. आणि आमचा भाऊ चालला गाडी जोरामध्ये कोणी ये, पण मी त्याला बोललो तर स्लो चाल, कारण की आपल्याला सर्व काही दाखवायचं आपल्या प्रेक्षकांना. आणि तुम्ही पाहू शकता इथे खूप मोठा तलाव होता, याच्यामध्ये खूप सारे कमल फुल होते आणि व्हाईट कमल फुलामध्ये आम्हाला एक नीला कमल फुल भेटलेला, पण ते आम्हाला तुम्हाला दाखवायलाच टाईम नाही भेटला, कारण की ते पक्षी वगैरे खूप होते आणि त्यांना आम्हाला डिस्टर्ब करायचं नव्हतं. आणि आम्ही आमच्या चाललेलो रस्त्याने. तर तुम्हाला हे थोड्या वेळानंतर दाखवणार आहे इकडे काय होईल काय नाही. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. आणि आपण आता चालले कोकण वाटेला. तर याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणते स्पॉट आवडले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठले स्पॉट माहीत असतील तर आम्हाला नक्की सांगा. आम्ही पुढच्या वेळेस नक्की इकडे येणार आणि ते एक्सप्लोअर करणार आणि तुम्हाला पण ते सर्व काही दाखवणार. तर thank you मित्रांनो, आणि आपल्याला असे सपोर्ट करत राहा. आणि आमचा भाऊ चाललाय मस्तपैकी ज्युपिटर घेऊन आम्ही निघले जोरामध्ये, कारण की आमचा भाऊ आहे थोरामध्ये. थोरावरून मला आठवण आलं, आमचा प्रथमेश भाऊ तुम्हाला हल्कसारखा दिसतो का थॉरसारखा, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही या नागमोडी वाटेतून चाललेलो आहे एकदम रपारप आणि पोचलो आम्ही वालावलला. तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला हा पहिला समोर बोर्ड दिसेल आणि तुम्हाला इकडनं पार्क करायचं असेल गाडी तर राईट साईडने जायचं आणि गाडी लावून घ्यायची आणि आमच्यासारखं चालत यायचा, कारण की त्याच्या पुढे गाडी जात नाही. हे तुम्ही वालावल मंदिरासमोर जे डेकोरेशन बघता, तर आज इथं लग्न आहे आणि आमचं नशीब खूप चांगलं आहे, कारण की आम्ही इथं नंतर जेवण करूनच जाणार आहे. तर हे आपले दीपस्तंभ आहेत, तुम्ही पाहू शकता, हे खूप जुने आहेत. तर याच्याबद्दल तुम्हाला मी थोडंफार आता माहिती देतो. त्याच्या आधी हे बघा, हे दिवाळीनिमित्त इकडे कंदील बनवलेले, हे किती छान डेकोर केले तुम्ही पाहू शकता. पूर्ण पानाने आणि वेगवेगळ्या स्टाईलमध्ये बनवण्यात आलेले आहेत आणि शेंगदाणे वगैरे हे सगळे जे आपण यूज नाही करत ती वस्तूंचं यूज करून हे किती छान असं प्रदर्शन केलेले आहे. तर मित्रांनो, लक्ष्मीनारायण मंदिर हे एक प्राचीन आणि जागृत देवस्थान आहे. हे सुमारे 800-900 पूर्वीचे आहे असे मानले जाते.
मंदिराच्या आजूबाजूला जे तुम्ही कोरीवकाम बघता त्याला हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे उत्तम उदाहरण असे म्हणतात. आणि इथल्या स्थानिकांनी सांगल्याप्रमाणे या मंदिराचे बांधकाम 14व्या शतकामध्ये सूर्यभान आणि चंद्रभान या प्रभुदेसाई या दोन बांधवांनी केले होते. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याचे उत्तम उदाहरण आहे की इथे कोरीवकाम किती भारी आहे आणि असे तुम्हाला कोरीवकाम फक्त आपल्या महाराष्ट्रातले प्राचीन मंदिरामध्ये दिसणार. तर या मंदिरामध्ये भिंतीवरती पण कोरीवकाम केलेले आणि मूर्ती घडवण्यात आले होते. तर तुम्ही कुठे पण मंदिरामध्ये गेला तर वरती नक्की लक्ष द्या, तुम्हाला सगळीकडे हे कोरीवकाम दिसण्यात येते. तर मित्रांनो, कोकणातील तीर्थटन आणि पर्यटन याचा एकत्र अनुभव घेण्यासाठी हा ठिकाण खूप प्रसिद्ध आहे असे इथले आम्हाला स्थानिक सांगत होते. तर मित्रांनो, या मंदिरातले सर्व स्तंभावरती असे कोरीवकाम करण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला हे फक्त कोकणामध्ये दिसण्यात येतील. तर तुम्ही इकडे आला तर तुम्ही चांगले बघून घ्या. या मंदिरामध्ये ही सर्वात मोठी घंटा आहे जी पोर्तुगीज खलाशाने दिलेली आहे, ज्याच्यावरती फ्रेंच भाषेमध्ये अक्षरे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हे मंदिर पाहू शकता, हे खूप मोठे आहे. असे तुम्हाला वाटेल की आम्ही केरल्यामध्ये आलोय, पण नाही मित्रांनो, हे आपलं कोकण आहे. आणि या मंदिराची रचना त्रिस्तरीय आहे आणि हे पूर्वभूमी आहे. आणि या मंदिराच्या बाजूला असलेला हा सुंदर असा तलाव जो वालावल गावाचे सुंदरता अजून वाढवतो. आणि हा तलाव मंदिराच्या बाजूला असल्यामुळे इथे तुम्हाला खूप शांत वाटेल आणि इथे पक्ष्यांचा तुम्हाला किलबिलाट हा ऐकायला मिळेल. तर मित्रांनो, हा खूप मोठा तलाव आहे आणि याच्यामध्ये खूप सारे मासे आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता याची सुंदरता, असं वाटते की केरळामध्येच आहे, पण नाही मित्रांनो, हे आपलं कोकणच आहे आणि हे वालावल गावामध्ये बसलेलं आहे. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट द्या. तर मित्रांनो, तुम्ही तो मोठा तलाव बघितला असेल आणि या मंदिराच्या समोर एक छोटा तलाव आहे, त्याच्यामध्ये खूप कमळ हे फुललेले होते आणि तुम्ही पाहू शकता इथे एक नीलकमळ पण आहे आणि व्हाईट कमळच्या जोडीला कितीही सुंदर वाटते. आणि ते माकडं पण होते आमच्यासारखे छोटे मोठे आणि ते लागलेले खेळायला. मी त्यांना हाय बाय करून ना निघालो तिकडनं. त्यांना बोललो येता वेळेस तर काय आणला नाही, पण जाता वेळेस तुम्हाला नक्की काही ना काही घेऊन येईन. तर आम्ही निघालो आणि ते आम्हाला म्हशी पण दिसल्या. ये तर म्हशींना काय बघून फायदा नाही, तर म्हणून आम्ही इकडनं निघून गेलो. आणि डोगेश्वर महाराज इथे बसले. डोगेश्वर महाराजाला उठवलं आणि त्यांना बोललो आम्हाला रस्ता दाखवा. ते आम्हाला बोलले इकडनं स्ट्रेट जा आणि 2 डिग्री राईट मोडा. त्यांचं आम्ही ऐकून राईट साईडने गेलो आणि भेटले आम्हाला वालावलची कर्ली नदी. आणि तुम्ही पाहू शकता ही किती सुंदर आहे आणि इथं आपलं फोटोशूट चालू होणार आहे, तर या तुम्हाला मी दाखवतो आता पुढे. तर ही बघा, ही नदी किती सुंदर आहे आणि इकडे बोट वगैरे लागलेले आहे. तर मी इथं ऐकलेलं होतं की दशावतारचा सीन हे इथे पण झालेले शूट, पण ते मला माहिती नाही कारण की आता नदी फुल भरलेली आहे. तर मित्रांनो, इथं फायनली एक बोट आलेली आहे आणि त्याच्यामधून आपल्याला डुबकी मारून नाही घरी जायचं आहे, पण आपण जाऊ नाही शकत कारण की 100 रुपये तिकीट होता. मग गरीबाला लागला धक्का म्हणून आम्ही इथे गपचूप चहा पीत बसलो. चहा पिताना मला खूप भूक लागलेली म्हणून घेतला आम्ही पार्लेजी बिस्किट आणि लागलो खायला मस्तपैकी, कारण की गरीबाजवळ पैसे कमी होते. मग पार्लेजी बिस्किट खाला आणि आम्ही गेलो आता दर्शन घेण्यासाठी या मंदिरामध्ये. तर या तुम्हाला याची मी थोडक्यामध्ये माहिती देतो. तर मित्रांनो, तुम्ही या देवीचे नाव वाचलेच असाल, पण या स्थानिकांच्या सांगल्याप्रमाणे या देवीला सड्यावरची माऊली असे म्हणतात. कुडाळ तालुक्यातले चेंदवण येथील हे श्रीदेवी माऊली मंदिर हे कोकणातील एक महत्त्वाचे आणि जागृत स्थान आहे.
आणि हे चेंदवण या निसर्गरम्य गावामध्ये वसलेले आहे. या देवीला स्थानिक लोक सड्यावरची माऊली असे म्हणतात आणि ही नवसाला पावते असे मानले जाते. कागदाचं डेकोरेशन इथे किती छान प्रकारे करण्यात आलेले आहे. तर ते बघून आम्ही आलो पाटाचं पाणी बघण्यासाठी. तर आपल्याकडे जी मोरी असते त्याला इकडे पाट असे म्हणतात. तर निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेली ही घरं कोकणामध्ये किती छान वाटतात, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आपलं पण इकडे घर असतं तर आपण पण इकडे राहिलो असतो मस्त 4-5 दिवस आणि मजा केली असती. तर आता आपण चाललोय एक ठिकाणी, ते ठिकाण कुठले ते मला पण माहिती नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला हा रस्ता क्रॉस करायचा आहे आणि चांगला रस्ता सोडून आम्ही वाईट रस्त्याला आलो आणि वाईट रस्ता सोडून आम्ही चांगला रस्ता आलो, तर मला काय बोलायचं मला समजत नाही. तर दगडाला दाखवतो आणि तुम्हाला पण ठोकतो, तुमची पण तुम्ही ती बुद्धी चालवा आणि माझ्या जोडीला या. तुम्हाला आता मी कोकण एक्सप्लोअर करणार आहे, तर कोकणामध्ये जाण्यासाठी आपल्याला जायचं दुसऱ्या ठिकाणी आणि आपण फायनली पोहोचलेले आहे इथे. तर हे ठिकाण आहे पाट तलाव. तर मित्रांनो, हे सर्व ठिकाणे आजूबाजूला आहेत, तर तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. तर पाट तलावाच्या नाक्यावरती पोहोचल्यानंतर आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं आणि इथे साईडने आहे मंदिर आणि मंदिराच्या साईडने तुम्हाला सुंदर असा मोठा तलाव भेटेल, जिथे तुम्हाला सुंदर सुंदर पक्षी डेली दिसण्यात येतील. तर तुम्ही इकडे नक्की भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी उन्हाळ्या आणि पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे पक्षी दिसण्यात येतील. त्याच्यामध्ये हे आम्हाला पक्षी इथे दिसले. हा तलाव जिल्ह्यातील महत्त्वाच्या तलावापैकी एक तलाव आहे. श्रीदेवी माऊली मंदिर पाट पारळी या गावामध्ये हे वसलेलं आहे. तर इथे आम्हाला पक्षी दिसण्यात आलेले होते आणि हे बघा शाहरुख खान आले पोच देत होते, ये मैं हूं ना. आणि तेवढ्यामध्ये इथे आमचा एक भाऊ लागलेला पक्ष्यांचा आवाज कराय, तर ते आता तुम्ही ऐका. तर मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज हा प्रथमेशने कसा काढला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मंदिर स्थानिक आणि भाविकांचे एक महत्त्वाचे जागृत स्थान असून येथे देवीचे उत्सव मोठ्या जल्लोषाने आणि भक्तिभावाने साजरे केले जाते. तसेच इथे लोक खूप लांबून आईच्या दर्शनासाठी दरवर्षी येत राहतात. आमचं तर दर्शन वगैरे घेऊन झालं आणि तुम्ही पण या इकडे दर्शन घेण्यासाठी. आणि आता आम्ही चाललोय पुढे मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी, तर ते पण तुम्हाला आम्ही आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला कोकणामध्ये काय बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्ही जर पुढच्या वेळी चाललो तर आम्ही तुम्हाला ते नक्की दाखवू. तर मित्रांनो, हा जो तुम्हाला तलाव इथे आणि इथे उडणारे बदकं दिसतात, इथे दशावतार मूवीची म्हणजे आपला मराठी मूवी त्याची शूटिंग झालेली आहे. आणि हा भाऊ मला कुठे जंगलामधून घेऊन चालला मला काही समजत नाही, पण ह्याच्यावर मी विश्वास ठेवला आहे, कारण की हा भावाने मला खूप सारे फिरवलं आहे आणि कोकण एक्सप्लोअर केलं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडच्या ज्या सर्व नद्या आहेत तिथे सार्वजनिक उत्सवासाठी त्याही पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत. तर जेणेकरून आपल्याकडे पण असं करायला पाहिजे असं आपल्या ग्रामपंचायतीला आपलं मागणं आहे. काय बोलता? तर फायनली आम्ही पोहोचलेलो आता या रस्त्याला आणि नागमोडे रस्त्यामध्ये आमची चालली मजा. आणि प्राजूचं आणि दगडूचं जिथे शूटिंग करण्यात आलेली पिक्चरची, हा टाइमपास 2चा हा पूल आहे ना भाऊ. तर हा आहे आपला टाइमपास 2चा मूवीचा एक शूट काढलेला पूल. तर तुम्ही पाहू शकता हा किती सुंदर आहे आणि इथे आम्हाला खूपच भारी वाटलं. तर कसा वाटतं तुम्हाला हा कोकण किनारा आपला? आणि कोकणामध्ये आल्यानंतर मजाच वेगळी असते. तर तुम्हाला नारळाची झाडे दिसणार नाही असं कधी होणार आहे का कोकणामध्ये? तर हे बघा, हे नजारा बघत आम्ही चाललो आणि इथे आम्हाला फायनली आणखीन एक मंदिर भेटलं. तर ह्या मंदिर आहे, तर त्याचं मला नाव वगैरे काय माहिती नाही, पण आम्ही नंतर तिकडे आल्यानंतर फिरतो आणि तुम्हाला नक्की दाखवतो. तर आपण चाललो आता मंदिरामध्ये, त्याच्या आता आपण जाणार आहे एक ठिकाणी, ज्या ठिकाणी दशावतार मूवीची शूटिंग झालेली आहे तिकडे आपण चाललेले आहे.
तर या तुम्हाला मी आता दाखवतो. तर हा तुम्हाला घनदाट जंगल दिसतो का मित्रांनो? हा मित्रांनो, इथेच माधव आणि इकडनं ते सायकल घेऊन जायचा. आणि हा जे तुम्हाला छोटीशी सीडी दिसते, इकडनं तो सीन झालेला होता. जर तुम्ही दशावतार मूवी बघितला असेल तर तुम्हाला नक्की हे कळेल. तर आम्ही हा रस्त्यातून आता चाललोय पुढे, कारण की आम्हाला आणखीन बघायचं आहे का इथे कुठे कुठे शूट झालेलं दशावतार मूवीचे. तर फायनल आम्ही इथे तलावाच्या काठी पोचलो आणि आम्ही गेलो कुठं भाई साहब, पोटात झाली गुडगुड म्हणून आम्ही इकडे आलो. म्हणजे ते सीन नाही रे भाऊ, भाई आमचा सीन वेगळा होता थोडा, तुम्ही समजून घ्या भाई. समजने वाला को इशारा काफी. आणि हे बघा भाई, इथे असं मला वाटलं का भाई आता पळू का काय, मगर जवळ असं मला आवाज येत होता. तर आम्ही फायनली आलो मंदिराजवळ आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर नजारा आहे. आणि या तलावामध्ये खूप सारे मासे आहेत. तर या तुम्हाला मी ते जवळून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का? नाही दिसत तर त्यात माझी चुकी नाही भाऊ, पण मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न केला. आणि हे बघा किती इथे मासे आहेत भाई, एवढे मासे आपले का असतं तर भाई साप काय केला असतं आपण. तर मित्रांनो, भगवती मंदिर आणि धामापूर तलाव हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्गामध्ये आहे. तसेच मालवण तालुक्यात असलेले एक प्रसिद्ध आणि रमणीय पर्यटन स्थळ म्हणून हे ओळखले जाते. हे एक ऐतिहासिक धामापूर तलावाच्या काठावर वसलेले आहे. हे मंदिर खूप पुरातन असून हे हेमाडपंथी शैलीने बांधलेले आहे. तसेच इथे श्रीदेवी भगवतीची मूर्ती आहे आणि ही भक्तांची इच्छा पूर्ण करते अशी शक्तिशाली देवी मानली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आपले कोकणातले मंदिरं आणि त्यांची रचना कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.